आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आज श्रीविठ्ठल रुक्मिणी मंदिरातील तळघरात सापडलेली ही चतुर्भुज प्राचीन मूर्ती. जोपर्यंत आढळलेल्या तळघराचा संपूर्ण तपास होत नाही तोपर्यंत दर्शन सुरू करू नये. गणेश अंकुशराव. आमचा अंदाज खरा ठरला. अखेर विठ्ठल मंदिराच्या तळघरात आढळला पुरातन ऐतिहासिक ठेवा. गणेश अंकुशराव. सध्या पंढरपुरातील श्रीविठ्ठल रुक्मिणी मंदिरात जतन व सर्वधर जतन व संवर्धनाचे काम चालू आहे. हे काम चालू असताना सातशे वर्षापूर्वीचेच मंदिराचे बांधकाम ठेवले जाणार होते व यानंतरचे झालेले बांधकाम पाडले जाणार होते. दरम्यान आम्ही नवीन बांधकाम पाडल्यानंतर पुरातन वास्तूमध्ये काही ऐतिहासिक अनमोल पुरातन ठेवा सापडला जाण्याची शक्यता वर्तवली होती. अखेर आज आमचा हा अंदाज खरा ठरला असून श्री विठ्ठलाच्या समोरच कान्होपात्रा मंदिराशेजारील हनुमान गेटखाली एक तळघर आढळून आले व या तळघरामध्ये दोन पुरातन मोठ्या मूर्ती, पुरातन नाणी, काचेच्या बांगड्या व अन्य मूर्ती आढळून आल्या आहेत. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर या संत वचनानुसार भूवैकुंठ पंढरी नगरीचा इतिहास हा अतिशय प्राचीन असून मंदिरात आणखीसुद्धा काही पुरातन ठेवा सापडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुरातत्व खात्याकडून याचा सखोल अभ्यास होणे गरजेचे असून या संदर्भात मागील काळातच आम्ही मंदिर समितीला व पुरातत्व खात्याला निवेदन देऊन मागणी केलेली होती. आता जोपर्यंत या तळघराचा संपूर्ण शोध होत नाही तोपर्यंत श्रीविठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन सुरू करू नये असे मत पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी व्यक्त केले आहे. पंढरपूर विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्यासमोरील आढळलेले तळघर उघडण्यात आलंय. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या तळघरात पाहणी केली. या तळघरातून मूर्ती आणि पादुका सापडल्या आहेत, तर विष्णू बालाजी रूपातील तीन ते चार फूट उंच असलेली मूर्ती तसेच अन्य एक मोठी मूर्ती सापडली. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने आणि वास्तुविशारद तेजस्विनी आफळे हे तळघर उघडून आत गेले होते. त्यांना या दोन मूर्तीसह अन्य भग अन्य भग्न मूर्ती आणि पादुका आढळल्या, त्या त्यांनी बाहेर काढल्या आहेत. विठ्ठल मंदिराजवळील हनुमान गेटजवळ हा दरवाजा सापडला. त्यात प्रवेश केला असता काही बांगड्यांचे तुकडे तसेच काही नाणी सापडल्याचे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने यांनी सांगितले. एक खोली सदृश्य वास्तू आढळल्याचे समजले. एक सहा बाय सहा फुटाचे चेंबर आहे. येथे एकूण सहा वस्तू आढळल्या. मातीच्या बांगड्या येथे सापडल्या तसेच दगडाच्या मूर्त्या सापडल्या. हे तळघर आतून बंदिस्त आहे. त्या पलीकडे काही असेल असे वाटत नाही, तरी याचा तपास केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
मूळ मंदिराखाली तळघरात प्रति विठ्ठल मंदिर असण्याची शक्यता. खरं तर आज आढळून आलेल्या तळघरासारखेच मंदिराखाली अन्यत्रही अनेक तळघर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण मंदिर परिसरातील नागरिकांच्या अनेक पुरातन वास्तूमध्ये अशी तळघरं आहेत, तर मंदिरातही असू शकतात. सध्याच्या श्रीविठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या खाली गर्भगृहात आणखी एक प्रति विठ्ठल मंदिर असू शकेल अशी चर्चाही आज पंढरपुरात ऐकावयास मिळत आहे. त्यामुळे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी अतिशय सखोल असा अभ्यास या ठिकाणी केला पाहिजे. अन्यत्रही खोदकाम करून आणखी काही तळघर आहेत का याचा शोध लावायला हरकत नाही. तमाम वारकरी संप्रदायासाठी आजची ही घटना ऐतिहासिक व मौलिक असून त्याच अनुषंगाने आणखी पुरातन वैभव समोर येण्याची शक्यता आहे, असे मत अंकुशराव यांनी व्यक्त केले आहे. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra police times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav college of medical research education and engineering management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.